शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. आजपासून थेट बँक खात्यात मदत देखील जमा होणार आहे. काल देखील काही प्रमाणात वाटप झालेले आहे. आता जिल्हे देखील आपण पाहणार आहोत. सर्व माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करावं, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे सरकारचे निर्णय, पीक विमा अपडेट, नुकसान भरपाई अपडेट पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर 10,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. शेतकरी पुरस्कार वितरण सोहळ्यात कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची घोषणा पाहायला मिळत होती. आता खरोखरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात जरी अजून आली नसेल तर हळूहळू टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, काल बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम आली. सूक्ष्म सिंचनाच्या 200 कोटी रुपयांच्या अनुदानाला आता मान्यता. सद्यस्थितीला सूक्ष्म सिंचनाचे 200 कोटी रुपयांचे अनुदान आता वितरणाला मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. 200 कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी मिळाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, रब्बीचा सुमारे 500 कोटींची भरपाई शेतकऱ्यांना होणार वाटप. बुलढाणा जिल्ह्यातील मागील खरीप हंगामाची आहे. सध्या स्थितीला पंतप्रधान पीक विमा योजनेतून 2023-24 रब्बी हंगामात विमा संरक्षित क्षेत्र बाधित झालेल्या त्यांना आता भरपाई म्हणून सुमारे 500 कोटी रुपयांपर्यंत रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये बुलढाणा जिल्हा आहे व अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. ती व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, शेवटपर्यंत बघा. सर्वात मोठी बातमी आहे, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता अखेर मिळण्यास सुरुवात. आता महिलांना दिलासा मिळत आहे, कारण की लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळण्यास आता सुरुवात झालेली आहे. थेट महिलांच्या खात्यामध्ये रक्कम देखील जमा होत चाललेली आहे. खूप दिवसांपासून आता याची प्रतीक्षा होती, मात्र आता प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यात तर मदत दिली आहे, मात्र आता थेट बहिणींच्या खात्यात देखील रक्कम देण्यास सुरू झालेला आहे असंच म्हणावं लागेल, कारण की सरकारचा कालचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप 52,000 अर्ज, गरजू शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन. शासकीय योजना आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळत आहे. 7.5 HP पर्यंत पंप आहे. या वेबसाईटवर नोंदणी देखील करा. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला दिलासा नक्कीच पडेल, कारण की सध्या स्थितीला तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही देखील याचा लाभ नक्की घ्या. सध्या स्थितीला मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही राज्यात पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, पूर्ण वीज बिल माफी, यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. तसेच पुढील 5 वर्ष मोफत वीज असणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासाच मिळू शकतो, कारण की वीज ही आता पुढील 5 वर्षे शेतकऱ्यांना मोफतच राहणार आहे. शेतकऱ्यांना बिल देखील देण्याची गरज पडणार नाहीये, अशी घोषणा राज्य सरकारने घेतलेली आहे. त्यातली त्यात राज्यात 8.5 सोलार पंप देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मोठी बातमी, 3 जिल्ह्यांची यादी जाहीर, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये पहिला जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यासाठी मदतीचा आकडा पाहायला गेला तर 18 कोटी 36 लाख रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. नागपूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मदत वितरित होणार आहे. तुमचा जिल्हा व तालुका देखील शेतकरी मित्रांनो कमेंट करून कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओत तुमच्या जिल्ह्याबाबत देखील नक्कीच अपडेट दिली जाईल. तसेच आता पुढील जिल्हा पात्र असणारा बुलढाणा जिल्हा आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 13 कोटी 58 लाख रुपयांचे वाटप होणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. तर लवकरच आता लाभ देखील मिळणार आहे, कारण की बुलढाणा जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने नुकसान झालेले होते. तसेच त्यापुढील जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे पश्चिम महाराष्ट्रातून, त्या जिल्ह्याचे नाव आहे सांगली. सांगली जिल्ह्यासाठी मदतीचा आकडा पाहायला गेलं तर 11 कोटी 13 लाख रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. ही नुकसान भरपाईची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार अशी माहिती देखील देण्यात येत आहे. म्हणून शेतकऱ्यांना आता दिलासा देखील मिळत आहे, कारण की अनुदानासोबत आता ही रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येऊ शकते, त्यामुळे दिलासा नक्कीच. मोठी बातमी आहे, बाजारात नव्या सोयाबीनच्या तुलनेत जुन्यालाच मिळतोय भाव. नवीन जुना असा भेदभाव सुरू. हमी केंद्रावर सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर चांगला दर देखील मिळत आहे. 4892 रुपये हा हमी भावाने खरेदी करीत असल्याचं जाहीर देखील सरकारने केलेलं आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला बाजारामध्ये नव्या सोयाबीनपेक्षा जुन्या सोयाबीनला अधिक दर मिळत आहे. शेतकरी मित्रांना दिलासा देणारी बातमी आता स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता, त्यांनी त्यांच्या ऑफिशियल चॅनलवरती ही माहिती टाकलेली आहे. ते असं म्हटलेले आहेत की शेतकऱ्यांच्या खात्यात आता रक्कम देखील जमा होणार आहे व काहींच्या खात्यात जमा देखील झालेली आहे. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य देण्याचा शब्द आम्ही दिला होता. पहिल्या टप्प्यातील राज्यातील सुमारे 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 2399 कोटी ऑनलाईन प्रणालीतून वितरणाचा शुभारंभ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी माझ्या आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी करण्यात आला. आजपासून हे वितरण प्रारंभ झाले आहे. मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यावेळी उपस्थित होते अशी देखील माहिती स्वतः उपमुख्यमंत्री राज्याचे देवेंद्रजी फडणवीस यांनी ही माहिती दिलेली आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळत आहे व मदत देखील खात्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, नांदेडमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. मंत्री अनिल पाटील यांचे आश्वासन देखील पाहायला मिळत आहेत. लवकरच आता मदत देखील मिळू शकते. सध्या स्थितीला पाहणी केल्यानंतर राज्यातील बहुतांश ठिकाणी नुकसान झाले आहे. त्यातले त्यात नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान तर पाहायलाच मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील आता शेतकऱ्यांना लवकरच मदतीचा लाभ मिळू शकतो, म्हणजेच नुकसान भरपाई येऊ शकते अशी माहिती अनिल पाटील यांनी देखील दिलेली आहे, आश्वासन दिले.
शेतकऱ्यांना केंद्र सरकार दरमहा 3000 रुपये पेन्शन देणार. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासाच मिळू शकतो, कारण की राज्यातील शेतकऱ्यांना 3000 रुपयांची पेन्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत देखील वाटप सुरू आपल्याला पाहायला मिळत आहेत. राज्यातील सरकारचे मोठे धडाकेबाज निर्णय देखील झालेले आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा तुम्ही कमेंट करा व चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला अपडेट दिल्या जातील. सध्या स्थितीला 3000 रुपये लवकरच शेतकऱ्यांना देखील मिळणार. नुकसानीच्या नोंदणीला नेटवर्कचा खोडा, सरसकट पीक विमा देण्याची मागणी, फळबाग नुकसानीचा आढावा नाहीच. सध्या स्थितीला नुकसानीच्या नोंदणीला नेटवर्कचा खोडा पाहायला मिळत आहे. सरसकट पीक विमा देण्याची मागणी आहे, तसेच फळबाग नुकसानीचा आढावा अजून देखील नाहीच असं दिसून येत आहे. राज्यामध्ये सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने नुकसान झालेले आहे. मागच्या वेळेस तीव्र कमी दाब आल्यामुळे राज्यातील बऱ्याच भागात मुसळधार पाऊस झाला. शेतकरी मित्रांनो, 521 कोटी बँक खात्यात जमा. सध्या स्थितीला लाडक्या बहिणींना तर दिलासा मिळत आहे, शेतकऱ्यांना पण दिलासा मिळत आहे. 34 लाखांहून अधिक लाभार्थी पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता योजनेअंतर्गत हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानुसार सध्या स्थितीला 521 कोटी बँक खात्यात देखील जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्यापोटी एवढी रक्कम महिलांना मिळालेली आहे. सध्या स्थितीला 34 लाखांहून अधिक बहिणी लाभार्थी देखील राज्यातील पाहायला मिळत आहेत. मोठी बातमी आहे कर्जमाफी तसेच पीक विम्याबाबत. सध्या स्थितीला कर्जमाफीची देखील शेतकऱ्यांना गरज आहे व पीक विमा देखील तुरळक ठिकाणी मिळत आहे व सध्या स्थितीला कर्जमाफी, पीक विम्यासह इतर प्रश्नी भव्य शेतकरी मेळावा आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थिती देखील राहू शकते. सध्या स्थितीला कर्जमाफी व पीक विम्याची अपेक्षा राज्यातील शेतकऱ्यांना आहे. आता मिळणार शेतकऱ्यांना दिलासा, 12 कोटी 90 लाख नुकसान भरपाई होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. आता पुढील जिल्हा आपण पाहणार आहोत. पुढील यादीतील कोणता जिल्हा आहे ते देखील पाहायला मिळेल. आता सध्या स्थितीला 12 कोटी 90 लाख रुपयांची नुकसान भरपाईची रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण की खूप दिवसापूर्वी निर्णय देखील झालेला होता. त्यानुसार आता भरपाई देखील शेतकऱ्यांना वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला पहिला पात्र असलेला जिल्हा म्हणजे तो जिल्हा आहे अकोला. अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 12 कोटी 90 लाख रुपये नुकसान भरपाईची रक्कम लवकरच वितरित होणार आहे अशी माहिती देखील देण्यात येत आहे. सध्या स्थितीला जिल्ह्याच्या यादीमध्ये अकोला जिल्ह्याचा देखील नंबर आपल्याला पाहायला मिळत आहे व उर्वरित जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. सध्या स्थितीला पुढील व्हिडिओ देखील लवकरच या चॅनलवरती दिला जाईल. 12 कोटी रुपयांपर्यंतची मदत आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ मिळणार.
शेतकरी मित्रांनो, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाले 36,753 कोटी. सध्या स्थितीला शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. सध्या स्थितीला ऊस उत्पादकांना सर्वाधिक 4,907 कोटी देखील मिळालेले आहेत कोल्हापूर जिल्ह्यात. त्यातले त्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सर्वदूर जर पाहायला गेलं तर 36,000 कोटींहून अधिकची रक्कम पाहायला मिळत आहे. म्हणजेच 36,753 कोटी शेतकऱ्यांना वितरित होत चाललेले आहेत. मागील वर्षाच्या गाळपासाठीचे ऊसाचे 36,753 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना वितरित करणे सुरू. सर्वात महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सोयाबीन तसेच इतर कोणते काम असेल तर तात्काळ उरकून घ्या. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे. मात्र हा पाऊस तुरळक ठिकाणी राहील, परंतु जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. राज्यातील मराठवाडा, विदर्भात स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार पाऊस, पश्चिम महाराष्ट्रात देखील अशी शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र तसेच उर्वरित महाराष्ट्राच्या भागामध्ये उघडी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळेल. एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर पाऊस पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.